नमस्कार. राज्यात आता शासकीय विभागीय कारवाईसाठी ईमेल आणि व्हॉट्सअपचा वापर maharashtra शासनाकडून करण्यात येणार आहे. या संदर्भात सरकारने परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. त्यामुळे विभागीय चौकशीतील दोषारोपपत्रे व इतर कागदपत्रे शासकीय कर्मचाऱ्यांना तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांना ईमेल किंवा व्हॉट्सअपद्वारे पाठवता येणार आहेत. शासकीय कामकाजात गतिमानता आणि खर्चात बचत होण्यासाठी शासकीय कार्यालयामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने शासकीय कार्यालयामध्ये आता ईमेल सुविधेचा वापर होत असून त्याचा व्हॉट्सअपचा देखील वापर करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर शिस्तभंगाविषयक कारवाईमध्येही सदर माध्यमांचा वापर करणे ही काळाची गरज असल्याचे राज्य शासनाने काढलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले. शिस्तभंगविषयक कारवाईमध्ये नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार अपचार्यास अभिवेदन करण्याची संधी उपलब्ध असणे अत्यावश्यक असते. त्यासाठी त्याच्यापर्यंत शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याचा पत्रव्यवहार पोहोचणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने सद्यस्थितीमध्ये शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याकडून अपचार्याशी होणारा पत्रव्यवहार व्यक्तिशः अथवा पोचदेय नोंदणी डाकेने करण्यात येतो. तथापि काही वेळेस सदर पत्रव्यवहार हा त्याचे वेळेपर्यंत पोहोचत नसल्याचे निदर्शनास येते. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाअंतर्गत कार्यरत कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या संदर्भात maharashtra नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 मधील नियम 8 अथवा नियम 10 याखाली तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसंदर्भात maharashtra नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील नियम 27च्या पोट नियम 2ब(1) याखाली बजावीत येणारे दोषारोपाचे ज्ञापन तसेच इतर शिस्तभंगविषयक कागदपत्रे संबंधित अपचार्यास बजावण्यात खालील माध्यमांचा वापर करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना यात देण्यात येत आहेत. शिस्तभंगविषयक कागदपत्रे व्यक्तिशः बजावणे. शासकीय कर्मचारी कर्तव्यार्थ उपस्थित असल्यास शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याकडून त्यास संबंधित कागदपत्रे किंवा पत्रव्यवहार व्यक्तिशः बजावण्यात यावे किंवा ती त्याच्या लगतच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत देण्याची व्यवस्था करण्यात यावी आणि ती कागदपत्रे किंवा पत्रव्यवहार मिळाल्याची त्याचकडून पोचपावतीसुद्धा घेण्यात यावी. शिस्तभंगविषयक कागदपत्रे पोचदेय नोंदणी डाकेने बजावणे म्हणजे अपचार्यास पोचदेय नोंदणी डाकेने संबंधित कागदपत्रे किंवा पत्रव्यवहार पाठवण्यात यावेत. उपरोक्त माध्यमांचा अनिवार्यपणे वापर करण्यात यावा. तसेच याद्वारे प्राप्त झालेली पोच प्रकरणाच्या कागदपत्रांना जोडून ठेवण्यात यावी. उपरोक्त कार्यवाहीसोबतच अपचार्यास अधिक जलद गतीने या संबंधातील कागदपत्रे किंवा पत्रव्यवहार प्राप्त होऊन त्यास आपले अभिवेदन सादर करता यावे याकरिता खालील माध्यमांचाही वापर करता येऊ शकतो.
त्यामध्ये ईमेल IDद्वारे संबंधित अपचारास त्याच्या शासकीय ईमेल IDवर तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात त्यांच्या वैयक्तिक ईमेल IDवर शिस्तभंगविषयक कारवाईमधील कागदपत्रेही बजावण्यात यावे. संबंधित अपचाराने त्याच माध्यमान्वये पोचसुद्धा द्यावी. तसेच कर्मचाऱ्यांच्या संदर्भात त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटवर शिस्तभंगविषयक कारवाईमधील कागदपत्रे सुद्धा बजावता येणार आहेत. त्याचप्रमाणे संबंधित अपचाराने त्याच माध्यमाद्वारे सुद्धा त्याची पोचपावती देण्यात यावी.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.